चला तर आज आपण M P S C आयोगाचं तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी सामान्य राज्यसेवा गट जाहिरात क्रमांक बेचाळीस दोन हजार तेवीस संदर्भातलं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी सामान्य राज्यसेवा गट संवर्गातील पदे भरण्याकरता आयोगामार्फत अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक देण्यात आलेला आहे. तर त्याच्यानुसार जो आरक्षण लागू झालेला आहे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांसाठीचं जे आरक्षणाचा क्रायटेरिया लागू झालेला आहे त्याच्यानुसार ह्या जागांची विभागणी आता नव्याने प्र करण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भातलं M P S C आयोगाचं तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सामाजिक समांतर आरक्षण आहे, जागांची विभागणी आता वरील प्रकारे असणार आहे. त्यानंतर संवर्गाकरता मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराचा मुलाखतीचा कार्यक्रम आयोगाच्या M P S C dot government dot in या संकेतस्थळावरील मुलाखत या सदराखाली उपलब्ध करून देण्यात येईल. जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना माहिती मुलाखतीसाठीचे प्रवेश प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये मुलाखतीपूर्वी जा उपलब्ध करून देण्यात येतील आणि त्याच्या संदर्भातले हे संपूर्ण डिटेल जे आहेत ते याच्यामध्ये देण्यात आले. ते M P S C आयोगाकडनं जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती दोन हजार तेवीसमध्ये, तर त्याच्या संदर्भातल्या याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आले आहे. वयोमर्यादा वाढून आलेली, तसेच नव्याने आरक्षण जे लागू झालेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे अपडेट करायचं आहे त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आले आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसं त्याच्यामध्ये चेंजेस करायचे ते पण देण्यात आलेले आहे. एकतीस जुलै दोन हजार चोवीस ते चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये अर्ज के करता येणार आहे. तर याच्या संदर्भातले आलेले अपडेटेड माहिती आहे. ज्यांना नव्याने अर्ज करायचा आहे, ज्यांचं वयोमर्यादा वाढून आलेली आहे त्यांना त्यांना पण याचा लाभ घेता येणार आहे. तर हे होतं M P S C आयोगाचं तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं अपडेटचे माहितीपूर्ण व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.